Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा या निमित्तानं 4 फेब्रुवारी रोजी सहकार, सामाजिक, धार्मिक, उद्योग, राजकीय क्षेत्रामधील मान्यवरांनी शिवाजीराव कपाळे यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला. प्रारंभी सकाळी आदर्श नागरी पतसंस्था इथे चेअरमन कपाळे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आदर्श पतसंस्थेचे चेअरमन विष्णुपंत गीते, व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, संचालक मारुती खरात, प्रकाश सोनी, शांती चौक मित्र मंडळाचे दीपक त्रिभुवन, किशोर थोरात, ज्ञानेश्वर सोनवणे आदींसह कर्मचारी वर्गानं सन्मान केला आहे. त्यानंतर उद्योजक ऋषभ लोढा, ओंकारेश्वर मित्र मंडळ यांनी कपाळे यांना सन्मानित केलं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. साई आदर्श मल्टीस्टेटच्या सभागृहामध्ये पार पडलेल्या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये नागेबाबा मल्टीस्टेट चेअरमन कडूभाऊ काळे, चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड, राहुरी अर्बन निधी संस्थेचे चेअरमन रामभाऊ काळे, केमिस्ट पतसंस्थेचे डॉक्टर विलास पाटील आदींनी सन्मान केला आहे. यावेळी संजय मानोरीकर, आदर्श पतसंस्थेचे चेअरमन विष्णुपंत गीते, दीपक त्रिभुवन, साई आदर्श पतसंस्थेच्या संगीता कपाळे, पत्रकार गणेश विगे, रियाज देशमुख, कविता जेजूरकर, गणेश विगे, रियाज देशमुख, रफिक शेख, सुभाष कोंडेकर, दत्तात्रय साळुंके, इंद्रभान शेंडगे आदींनी मनोगत व्यक्त केली आहेत. कार्यक्रमासाठी श्रीमती लताबाई कपाळे, निखिल हळ्ळी, सायली हळ्ळी, निलिमा हळ्ळी, नुर्वी हळ्ळी, चंद्रकांत कपाळे, चैताली कपाळे, धीरज कपाळे, वेदांत कपाळे, अक्षय कपाळे आदींसह साई आदर्श परिवाराचे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी गोपाल शिंदे, दत्तात्रय दरंदले, डॉक्टर अनिल भाग्यवान, प्रकाश सोनी, हर्षद ताथेड आदींसह विविध संस्था, व्यक्ती आदींनी शिवाजीराव कपाळे यांना सन्मानित केलं आहे. यावेळी दत्तात्रय साळुंके यांच्या वतीनं वांबोरी इथे 2 गाड्या चाऱ्याचं वाटप करण्यात आलं. तर दुपारच्या सत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी, सर्वाधिक नफा, डिपॉझिट आणि सोनेतारण असलेल्या शाखांचा ज्येष्ठ साहित्यिक आणि विनोदी कथा कथनकार डॉक्टर संजय कळमकर यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. शिवाजीराव कपाळे यांनी पतसंस्था आणि मल्टीस्टेट या माध्यमामधनं अनेकांची पत वाढवण्याचं काम केलंय, असे गौरव उद्गार या प्रसंगी कळमकर यांनी काढले आहेत. यावेळी C 24 तास वृत्तवाहिनीचे संचालक अनिल जाधव तसेच उद्योजक गणेश कुंभकर्ण आदींसह मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी साई आदर्शचे मॅनेजर सचिन खडके, शाखा मॅनेजर याकूब शेख आदींसह अधिकारी आणि कर्मचारी यांनी परिश्रम घेतलेत.
काल 4 फेब्रुवारी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं संस्थेच्या मुख्य कार्यालयामध्ये साई आदर्श परिवारातील सर्व कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी वाढदिवसाचा समारंभ या ठिकाणी आयोजित केला होता. त्यासाठी नगर जिल्ह्यातून, राहुरी तालुक्यातून अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांनी त्या निमित्तानं मला भरभरून शुभेच्छा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. साई आदर्शवर असलेलं प्रेम त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. या निमित्तानं ज्येष्ठ साहित्यिक संजयजी कळमकर यांचंही व्याख्यान त्या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्याचाही लाभ सर्वांनी त्या ठिकाणी त्या व्याख्यानाचा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे वांबोरीच्या येथील गोशाळेला दत्तात्रय साळुंके यांनी त्या ठिकाणी चारा, 2 टेम्पो चारा त्या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं दिलेला आहे. त्यांनाही मी धन्यवाद देतो. अनेक मान्यवरांनी मला समक्ष भेटून फोनद्वारे, सोशल मीडियाद्वारे त्या ठिकाणी माझं अभिनंदन केलेलं आहे. मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. या शुभेच्छाच्या जीवावर पुढचं भावी जीवन माझं सुखा समाधानाचं जाण्यासाठी निश्चित ही शिदोरी माझ्या पाठीशी राहणारे सर्वांचे आशीर्वाद असेच माझ्यावर, साई आदर्श परिवारावर असू द्यावेत, हीच विनंती या निमित्ताने करतो. साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.